शेवाळवाडी मांजरी ग्रामपंचायत परिसरातील विविध नागरिकांच्या समस्या आता मार्गी लागताना दिसत आहेत. दीर्घकाळ रखडलेली कामे, रस्ते, ड्रेनेज, पिण्याचं पाणी आणि कालव्याच्या दुर्गंधीची समस्या यावर आता उपाययोजना प्रत्यक्ष सुरू झाल्या आहेत. या सर्व प्रक्रियेला चालना मिळाली ती म्हणजे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे. त्यांनी या भागातील समस्यांविषयी Pune महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांची भेट घेतली आणि निवेदनाद्वारे नागरिकांच्या तक्रारी मांडल्या. त्याचबरोबर आयुक्तांनी प्रत्यक्ष दौरा करावा अशी मागणीही केली. या मागणीनुसार महापालिका आयुक्तांनी शेवाळवाडी आणि मांजरी या जुन्या ग्रामपंचायत हद्दीतील भागांची पाहणी केली. आयुक्तांच्या भेटीपूर्वीच रस्त्यावर सुरू झालेल्या कामांच्या घाईगडबडीत अनेक त्रुटी उघड झाल्या. पाहणी दरम्यान आयुक्तांनी रस्त्यावरील खड्डे, अस्वच्छता आणि अपूर्ण कामांवर संताप व्यक्त केला. त्यांनी हडपसर विभागातील अधिकाऱ्यांना थेट धारेवर धरत स्पष्ट शब्दात सांगितलंय की काम केलं नाही तर घरी बसवले जाईल. परिणामी तात्काळ कारवाई करीत हडपसर सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील यांची बदली करण्यात आली. या कठोर भूमिकेनंतर प्रशासन खडबडून जागं झालंय. हडपसर सहाय्यक आयुक्त कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी तत्परतेने कामाला लागलेत. मांजरी ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र, मोरेवस्ती रोड आणि परिसर तसेच आसपासच्या रस्त्यांवर स्वच्छता मोहीम राबवून झाडे झुडपे तोडण्यात आली. रस्त्यावरील कचरा हटवण्यात आला आणि परिसराचे पूर्ण रूपांतर करण्यात आलं. या सर्व कामात भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे स्वतः उपस्थित राहून महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सूचना करत होते. यावेळी वरिष्ठ आरोग्य निरीक्षक नवनाथ शेलार, आरोग्य निरीक्षक राजेंद्र वायदंडे, मुकादम नितीन गायकवाड, स्वच्छता समन्वयक अमोल नवगिरे यांच्यासह अनेक सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महापालिका आयुक्तांच्या सूचनेनुसार या परिसरासाठी आवश्यक निधीची तरतूदही करण्यात आली. त्यामुळे आता शेवाळवाडी मांजरी भागातील रखडलेली कामे मार्गी लागण्यास सुरुवात झाली आहे. ग्रामस्थांनी या बदलाबद्दल आनंद व्यक्त करत म्हटलं आहे की राहुल शेवाळे यांच्या पुढाकारामुळे आमच्या भागात परिवर्तनाची सुरुवात झाली. राहुल शेवाळे यांनी यावेळी आयुक्त आणि अधिकाऱ्यांचा आभार मानत सांगितले की महापालिका प्रशासनाने सातत्याने लक्ष दिल्यास शेवाळवाडी मांजरी परिसर लवकरच एक आदर्श उपनगर म्हणून ओळखलं जाईल. यावेळी संभाजी हाके, रवींद्र बहिरट, प्रवीण शेवाळे, वैजनाथ भगत, किरण बहिरट, विशाल बहिरट, सोमनाथ बहिरट, उमेश टकले, प्रकाश टकले, युवराज माने, नवनाथ टकले आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय Pune महानगरपालिका आयुक्त सन्माननीय नवल किशोर राम यांची नुकतीच शेवाळेवाडी मांजरी या परिसरामध्ये भेट दौरा झाला. एक पाहणी दौरा त्या ठिकाणी आम्ही त्याची मागणी केली होती आणि त्यानुसार माननीय आयुक्तांनी संबंधित सर्व विभागाचे प्रमुख यांच्यासहित या परिसरातील रस्ते, ड्रेनेज, पाणी, कचरा, स्वच्छता या सर्व विभागांची त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आणि या पाहणी दरम्यान अतिशय धक्कादायक चित्र माननीय आयुक्त साहेबांना या ठिकाणी दिसलं. अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर कचरा साठलेला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे Pune सोलापूर रोड असेल, मांजरी गाव असेल, याच्यामध्ये जे डिव्हायडर आहेत त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर गवत त्या ठिकाणी साचलेलं, वाढलेलं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याचसोबत Pune सोलापूर महामार्गावर उघडी गटारं, त्याचप्रमाणे रस्त्यावर मैला मिश्रित पाणी, काही ठिकाणी रस्त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर खड्डे त्या ठिकाणी त्यांना पाहायला मिळाले. आणि याचा हे सगळं पाहिल्यानंतर निश्चित आयुक्तांनी संबंधित काही अधिकाऱ्यांच्यावर निलंबनाची किंवा बदलीची त्या ठिकाणी कारवाई केली. प्रशासनाला त्या ठिकाणी जाग आलेली आहे. आणि आज आपण पाहतोय की मांजरी फार्म हा जो परिसर आहे की जिथं ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र हे राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेला हा विभाग, या रस्त्यावर आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात कचरा साठलेला होता. त्याचप्रमाणे रस्त्याच्या दोन्ही बाजूला प्रचंड प्रमाणात झाडी वाढलेली आहे, झाडं त्या ठिकाणी रस्त्यावर आलेली आहेत, रस्ता अरुंद झालेला आहे आणि शेकडो टन कचरा या ठिकाणी आज आपण गोळा करतोय. मी संबंधित विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी परवाच सूचना केली होती. आजही त्यांना मी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की रोजच्या रोज या परिसरातला कचरा हा वेचला जावा, स्वच्छता या ठिकाणी रोजच्या रोज राखली जावी. त्यानुसार आज महानगरपालिकेचे हडपसर क्षेत्र विभागाचे अनेक कर्मचारी आणि सफाई कामगार या ठिकाणी काम करतायत. जेसीबी त्या ठिकाणी काम करतोय. जी झाडं वाढलेली ती झाडं तोडण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि मला खात्री आहे जर सर्वांनी आपलं काम प्रामाणिक केलं तर निश्चित आपला परिसर, आपला भाग हा त्या ठिकाणी स्वच्छ आणि सुंदर दिसेल आणि जेणेकरून त्याचा नागरिकांना फायदा होईल, रोगराई त्या ठिकाणी होणार नाही, याची काळजी मला वाटतं Pune महानगरपालिकेच्या संबंधित विभागानं आणि कर्मचाऱ्यांनी घ्यावी अशा प्रकारची माझी या ठिकाणी विनंती आहे. मला वाटतं प्रशासन आणि नागरिक असे दोन भाग आहेत आणि हे हे दोन्ही जर एकत्र आले आणि एक विचारानं त्यांनी काम केलं तर कुठलेही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार नाहीत. शेवटी प्रशासनामध्ये सुद्धा माणसंच काम करतात आणि आज आपण पाहिले की रस्त्यावर जो कचरा फेकला जातो किंवा कचऱ्याचे मोठाले ढीग त्या ठिकाणी पडलेले दिसतात, हे नागरिकांनीच केलेले असतात. आज Pune महानगरपालिका एक खरं तर एक नावाजलेली महानगरपालिका आहे. Pune एक सांस्कृतिक राजधानीचं आणि शै- शिक्षेचं शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुण्याकडे त्या ठिकाणी आपण पाहतो. अशा पुण्यामध्ये मला वाटतं सुज्ञ नागरिक राहतात आणि या सर्व सुज्ञ नागरिकांना मी आवाहन करतो की आपल्या घरामध्ये जो रोजचा कचरा तयार होतो हा कचरा आपण रस्त्यावर न फेकता आपल्याकडं जे Pune महानगरपालिकेचे स्वच्छ कर्मचारी येतात त्यांच्याकडे हा रस्ता आपण कचरा सुपूर्द करावा, जेणेकरून रस्त्यावर जे स्पॉट त्या ठिकाणी खूप मोठे तयार झालेले आहेत कचऱ्याचे ते होणार नाहीत. आपला परिसर स्वच्छ राहील, आरोग्यदायी राहील, आरोग्यदायी राहील, आपलं कुटुंबही त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सुरक्षित राहील, अशा प्रकारचं मी त्यांना आवाहन करतो.
आमच्याकडे कचऱ्याची समस्या खूप मोठी झाली होती. राहुल दादा शेवाळे यांच्या माध्यमातून आयुक्तांनी एकदा दौरा केला आणि त्या दौऱ्यात त्यांनी अ, सगळी स- वार्डाची समस्या दाखवली. त्या त्या समस्येतून वा- अ, त्यांनी लगेच इथं ब- कर्मचारी पाठवून रस्त्याचं काम चालू केलं आणि त्याबद्दल राहुल दादांचे आभार.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.